हाय नमस्कार मित्रांनो, गणेश कांबळे या यूट्यूब चॅनलमधील तुम्हा सर्वांचं मी मनापासून सरस स्वागत करतो. आज आपण ह्या अ, पाकणी या पुलाच्या खाली माऊली माऊली मठ्ठा या ठिकाणी आबा त्यांचे भेटण्यासाठी किंवा यांचा माऊली मठ्ठा पिण्यासाठी आम्ही या ठिकाणी आमचे या बागायतदार व सर्व त्यांची टीम सिद्धेश्वर हे पूर्ण टीम या ठिकाणी नर्सरी त्यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. बघा आम्ही माऊली बी या ठिकाणी आहे, त्यांचा मट्टा आहे, कॅन्डा आहे, गर्दी भरपूर आहे. तरी मट्टा पिण्यासाठी सर्वांनी येण्याचा लाभ घ्यावा, प्रत्येकाने यावं आणि ह्या मट्ट्याचा आनंद घ्यावा. आज आपण माऊली ह्या मट्ट्यापाशी आपण आलेलो आहोत. आज माऊली आपल्या संघ आहे. हे माऊली, कसा तुझा मट्टा, काय काय सांगशील या मट्ट्याबद्दल?
काय नाही, शरीरासाठी खूप चांगला आहे मठ्ठा.
शरीरासाठी खूप चांगला आहे. पण माऊली, तुझी शाळा सोडून वगैरे या माणसांना पूर्ण सगळ्यांना तुझा आनंद देतो या मट्ट्याचा.
नाही, शाळा आहे की.
शाळा आहे, शाळा करून तू हा मट्ट्याचा मट्ट्याचा विक्री करतो किंवा प्रत्येकांना तू हा मट्टा पोच करतो, त्यांना आनंद ह्या मट्ट्याचा देतो. बा, तू खूप छान काम केला, कारण प्रत्येकाचा तू आनंद आहे, जे आशीर्वाद आहे तो घेतो. त्याच्या पुढे बी ह्याच्या मोहरी बी भरपूर शाळाशी भरपूर मोहरी जाशील तू. ही या यूट्यूब चॅनेलकडून तुला माझा खूप आनंद आणि अ, शुभेच्छा देतो मी. धन्यवाद मित्रांनो. कधी या या ठिकाणी पुलाच्या खालील आनंद हा मट्टा या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल.